बरोबर आहे ना? अरे मी बोलतो याला उत्तर दिला पट्ट्या मरगळ्या झाले काय? किती खरं असतंय? काहीच नाही. आपण एक शब्द खोटा बोलतो. आमदारकी जमली, मग असं करा ना, मला करा आमदार आणि त्यांना ठेवा डुकर धरायला. हो, मला मी म्हणलो का त्यांना धरा, ते म्हणले मी धरतो. मग मला आमदारकी जमली, त्यांच्यापेक्षा 20 वर्षात त्यांना जे जमलं नाही ते मी 5 वर्षात केलं. मग आता काय अडचण आहे का? त्यांचा मानस आहे धरायचा, तर आपणही त्यांना मोकळा वेळ देऊ. आमदाराला काय असतंय, त्याला बीडला बैठक असती, त्याला तहसीलला बैठक घ्यावी लागती, त्याला डीपीटीसीची बैठक असती, बरोबर आहे. त्याला मुंबईला जावं लागतंय, त्याला मुंबईला त्या ठिकाणी कॅबिनेट असली तर तिथं काम आहे त्यासाठी थांबावं लागतंय. पक्षाची बैठक असती, कार्यकर्त्याची बैठक घ्यावी लागती. मग आता याच्यात वेळ गेल्यानंतर त्या कामाला त्यांना वेळ पुरणार आहे का? अरे पुरणार आहे का? मग ठरलं ना, मग आता पिंजरे मी आणून देतो. हो, पिंजरे मी आणून देतो, ऑस्ट्रेलिया तर ऑस्ट्रेलिया, पण त्याला एक करावं लागेल आधी 3 विमानतळं बांधावं लागतील आधी, धावपट्ट्या, एक पाटोद्यामध्ये कोणत्या भागात आहे, इकडे थरला भायाकडे जास्त आहे तिकडे लगेच एक धावपट्टी. हां, पिंजरा मी घेणार, इमान त्यांना करावं लागणार आहे. मी कुठं बसू करीत, माझ्याकडे पैसे आहेत काय? हां, एक आष्टीच्या भागात धावपट्टी, एक इकडे धावपट्टी, काय येड्यात काढण्याची सीमा आहे राव. आणि लोक ऐकून घेतात. आणि इलेक्शनचा प्रचार चाललाय, मी डुकरं धरतो काय. आणि एका भाषणात ते काय म्हणले, एक भाषण झालं त्यांचं, त्या भाषणामध्ये म्हणले विकास केल्याने कुठं मतं मिळत असतात का? काय म्हणले? विकास केल्याने मतं मिळत असतात का? मग मी बऱ्याच ठिकाणी विचारलं, लोकांचे वावर घेतल्याने मिळतेत का? आता शिरूरमध्ये कुणाच्या तरी याच्यावर अतिक्रमण केलं, तिथं सांगितलं, पोरं नेले, तिथं अतिक्रमण केलं, तिथं लगेच ते जागा हे केली. अहो चुकीचं आहे. आमदार कशासाठी असतो? आमदार हा तुमची सेवा करण्यासाठी असतो. आमदाराचं काम काय असतं?
ते म्हणतात आमदाराला मसनवाड्याच माहीत नाही. म्हणजे आता हे काय वाट बघत होती आता कोणत्या मसनवाड्यात का कोण येतंय, आला का काय धंदा आहे. सुखादुखात आम्ही बी जातो, भेटतो, ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी आम्ही हे करतो, अंत्यविधीला असतो, लग्न कार्यामध्ये सुद्धा आम्ही असतो सगळे. मी असतो, माझा पोरगा फिरतो, पुतणे फिरते, भाऊ फिरते, आम्ही सगळे फिरतो. फक्त तिथं जाऊन मोठ्याने आरडाओरडा करीत नाही, ए लाकडा आणा इकडं, ए ही उचला तिकडं, म्हणजे त्यांना दाखवायचे मी आहे इथं. बरोबर आहे का सरपंच न फरवडायचे तुम्ही त्यांच्यावर राहिलेत ना. भाऊसाहेब तू नव्हता काय? ह्याच्यात चूक म्हणले तर उठून म्हणायचे चुकीचं बोलतोस, सगळं बरोबर आहे ना. कालवा करायचा, कालवा, मी आलोय मी आलोय. अगदी माणसाला का त्यांचं बस्तीत जाऊन वारले, ती रडापडी चालली, कशामुळे हे करता? अवघड आहे. मध्ये म्हणले सुट्टा खेळ खेळायचा, सुट्टा कसा सुट्टा? कोणी तिकीट आणायचं नाही. आणि मग कशामुळे आणलं? माझ्या आधी कोणी आणलं? उत्तर द्या. एकच शब्द बोलायचा आहे, माझ्या पोटात आकडा येतोय बोलू बोलू. कुणी आधी आणलं? त्यांनी. मी आणलं का नाही? मग आता समजा कुस्ती खेळायची म्हणलं, आता मी तर खेळलेलो आहे, मी पहिल्यांकडे अजूनही अर्धा लिटर दूध पितो रोज.
करा चालू.
हमारा आमदार कैसा हो? हमारा आमदार कैसा हो? हमारा आमदार कैसा हो? आजबे काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आजबे काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंडे साहेबांचा, मुंडे साहेबांचा.
तर ते म्हणले सुट्टा खेळ खेळू, तिकीट त्यांनी आधी आणलं. मग आता समजा कुस्ती खेळायची म्हणलं, मला नुसतं लंगूट आणि त्यांना लंगूट बीन वर लांग बी. मग आता त्यांनी लांग लावल्यावर मला लांगीची व्यवस्था करावं लागेल का नाही? माझा लंगूट निसटला तर अडचण होईल का नाही? मग मी सुद्धा माझ्या पार्टीचं तिकीट आणलं. ते म्हणले डॉक्टर साहेब इतका आनंद व्यक्त केला म्हणले त्यांनी की डोनाल्ड ट्रम्पला तिकीट मिळाल्यावर जेवढा आनंद झाला तेवढा त्यांनी व्यक्त केला. म्हणले आला ना ट्रम्प निवडून, आपला ट्रम्प, बरोबर आहे का? 2:30 वाजेपर्यंत सांगितलं होतं पार्टीने जाहीर करायचं नाही, वरून प्रेशर येऊ शकतं, काही होऊ शकतं, त्याच्यामुळे जाहीर करू नका. आम्ही जाहीर केलं नाही, 2:30 वाजता जाहीर केलं. अपक्ष म्हणून आपण रॅली काढली, बरोबर आहे? अपक्ष म्हणून रॅली काढली, कोणत्याही नेत्याचा फोटो मागे नसताना 25,000 लोक तुम्ही आलात, ते फक्त माझी इमानदारी पाहून की इमानदार माणसावर अन्याय होतोय ना, आपण गेलं पाहिजे. माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त लोक त्या दिवशी जमले. आणि ज्यावेळेस मी तिकीट जाहीर केल्यानंतर तेवढेही 25,000 लोक मंडपात नाचत होते. डॉक्टर साहेब, खरं आहे खोटं रे? का तर आनंद झाला लोकांना, असं वाटलं नाही करायचं काय, मत कुठं द्यायचं. ही बिन हे तसेच आणि हे तसेच. हा, त्याच्यामुळे लोक संभ्रमित होते. आताही सांगतो तुम्हाला, रुपेश राजेंनी सांगितलं तसं सांगतो, लोकांनी इलेक्शन हातात घेतलंय. काल फोटो पाहिले सगळ्यांनी, कुठले अंबळनेरचे का पाथर्डीहून आणले होते. त्याच्या आधी सावरगावला झालेल्या सभेचं पाहिलं, धामणगाव, त्याच्या आधी दादेगाव, लोणी, बीड सांगवी, डोंगरकिनी, बरोबर आहे. त्याच्यानंतर बीड सांगवीनंतर त्यांच्याच आष्टाघाटात टाकळसिंग. किती वाजता गेलो मी तिथं? सभा होती 6ची, गेलो 9ला. एकही माणूस हलला नाही. रात्री सभा कितीला संपली? 10ला 10 मिनिटं कमी असताना, बरोबर आहे. कुणी गेलं तरी मला 1 तास का 1.5 तास उशीर झालता, कारण तिकडून यायला उशीर झाल्यामुळं. तरी एक माणूस हलला नाही. लोक बळजबरी नाही, प्रेमाने आले तर थांबत असतील. आणि हे म्हणतात हे फाईट मध्येच नाही. अरे तुम्हीच आहेत का नाही ती बघा. नुसता पिक्चर उभा केला, ह्याला फोन. अरे बारक्या पोराने स्टेटस ठेवलं तरी फोन आहे. का स्टेटस ठेवलं? येते यायला काय लोकशाही काय? मी कार्यकर्त्याला सांगितलं, कोणाचा फोन आला त्याला म्हणते, का रे तुझ्या बापाची घरची खातो का? एखाद्या कार्यकर्त्याचा फोन आला त्यांच्या, तर म्हणा तुझ्या बापाची घरची खातो का? मी माझ्या घरची भाकर खाऊन जे काय असेल मला कुणाचं काम करायचं स्वातंत्र्य आहे. लोकांनी उत्तर द्यायला शिकलं पाहिजे. कारण समोर कसं आहे, जशी वरमाई तसं वराडे. समोर जशी वरमाई आहे तसंच वराडे. कसं ते मी सांगणार नाही. आचारसंहितेचा लगे भंग होईल, लगे अर्ज वाईट बोलला आमच्यावर बोलतो, मुळावर असं करीन म्हणतो. अरे झाडाचं म्हणलं होतं मी, झाड तुम्हाला कळतं कसं? आता काय मूळ माणसाला म्हणतो मी, खोड असतं माणसाला, कुठे दाखव बरं. झाडाचं म्हणलं होतो. आणि आता सुद्धा वरमाई हे जे म्हणतोय ते ग्रामीण उदाहरणं जे आहेत आमचे ते देतोय, बरोबर आहे. ग्रामीण भागातले जे उदाहरण आहेत त्याच्यामुळं उत्तर द्यायला शिकावं लागणार आहे.
भविष्यात महाराज वर या, या ना वर या, ज्येष्ठ इकडून या. आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे, चुकायला चूक म्हणली पाहिजे. गावातल्या पाईपलाईन यांनी 5-5 खाल्ल्या तरी गाव बघत आहे, काहीच माना ना. अरे ती पाणी तुला मिळायचंय गावाल्या, बोल त्याला, कवर खातो. स्वजल धारा झाली, खाल्ली का नाही? जल स्वराज खाल्ली का नाही? जल जीवन, आता जल जीवन आहे ना. ए अरे बरं बरं, काय झालं म्हणले? ऐका, त्याच्यानंतर कोणती होती ही सरलोकडे राड्यात. जलजीवन, पेयजल, बरोबर आहे. 5-5 योजना शासनाने दिल्या आणि ह्या भामट्यांनी खाल्ल्या. गावाला पाणी मिळाला. तुम्ही म्हणता तू आमदार होता, काय करीत होता? ज्या वेळेस सत्तेतून मी बाहेर गेलो आता, त्यावेळेस 36 गावं एकत्र केले. शिंदेचं सरकार आल्यावर 26 गावं एकत्र केले आणि क्लब टेंडर काढलं. मी इथं तक्रार केली, मी शिवाला जाऊन भांडलो. वरून गुलाबराव पाटलांचा फोन आला, तसंच करा, ते म्हणते तसं. पुन्हा योजनांचा बट्ट्याबोळ. आत्ता परिस्थिती अशी आहे, योजना 5-5 7-7 किलोमीटरहून केल्यात पैसे कमवण्यासाठी. 1 किलोमीटरची शेतकऱ्याची जर पाईपलाईन असेल, ए बसू दे रे, बसू दे, छान बसा ना, गरजे बसा ना. 1 किलोमीटर जर पाईपलाईन असेल तर ती आपल्याला मेंटेन होत नाही. 5-5 7-7 किलोमीटर गावाच्या पाईपलाईन कशा मेंटेन होणार आहेत? होऊ शकत नाही. त्याच्यामुळं लोकांनी बोलणं गरजेचं आहे. मी वरती विधानसभेत मांडलंय, विधानसभेमध्ये मी मांडलंय की जलजीवनची माझ्या मतदारसंघातली चौकशी करा, संपूर्ण जलजीवनची चौकशी होणार आहे, सगळं पाडणार आहे मी तोंडावाटा यांच्या. डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये तुम्ही आशीर्वाद देणार आहे, मी निवडून येणार आहे, मला भरोसा आहे, आत्मविश्वास आहे मला, मी निवडून येणार आहे. का इतकाही चुकलेलं नाही. मी प्रत्येक गावात म्हणतो, एवढी जरी माझी चूक असेल एवढी तरी मला मत देऊ नका. आणि जर मी खरंच सेवा केली असेल आणि खरंच जर बरोबर वागलो असेल तर मला आत्मविश्वास आहे तुम्ही मला निवडून देणार आहे. नका नेते येऊन देऊ, नका आमच्या नेत्यांना येऊन देऊ. बऱ्याचशा काड्या करा, फोन करा इकडून तिकडं. आपल्याला इथं जगायचंय, तोंड कुणाला द्यायचंय? आपल्याला द्यायचंय सतीशराव. अडचणी कुणाला निर्माण होणार आहेत? आपल्याला. ते उद्या म्हणणार का हे माझे आहेत म्हणून.
सूर्यात घासून म्हणते ना ते बघतो यांच्याकडे सगळ्याकडे, बरोबर आहे का मामा? हा तुम्हाला नाही होत, पण ते म्हणणार हे अहो हे शिंदे सरकार आलं की तिसऱ्या दिवशी यांनी काय केलं, तिसऱ्या दिवशी ते त्यांचं संचलन असतं, पथसंचलन, ते चालू आहे, आपल्याकडे लक्ष द्या. तिसऱ्या दिवशी आपल्या 25 पंधराची तक्रार केली. काम अडवणारा नेता असतो का? तुम्हाला प्रश्न विचारतोय मी. 172 कोटीचे बंधारे बॅरेजेस आणून ठेवलेत, बॅरेजेस सीना नदीवर आहेत. शिरूर मधले निमगाव आणि येळंब हे 2 बॅरेज कॅबिनेटच्या दारात आहेत, 7 कॅबिनेट झाल्या अडून ठेवलेत. कुणी हे ज्यांच्या गळ्यातले ताईत आहेत त्यांनी वरून फोन येतो, जलसंपदा खातं कुणाकडे? फडणवीसांकडे साहेब, फडणवीसांकडे. त्यांच्याकडून फोन येतो आणि ते थांबलं जातं. थांबवलं नाही पाहिजे. आष्टीची 1100 कोटीची योजनेला यांनी पत्र दिलं, थांबवलं. एक वर्ष मोकार वायाला गेलं. मी आता परत सत्तेत आल्यानंतर परत ते चालू केले, आता काम चालू केलंय, जवळजवळ 60% काम संपत आलंय. एक वर्षाच्या आत आष्टीला 1.68 TMC पाणी येईल. ठीक आहे, कुठं का होईना आपल्या मतदारसंघात पाणी यायला पाहिजे ह्या मतात आम्ही. पश्चिम घाटाचं पाणी ह्या सगळ्या वरच्या भागाला मिळू शकतं. जे पश्चिम घाटाचं तुम्ही म्हणता नाही कुठला आणला येईल गाजर, ते डुकरांना नाही बरं का. म्हणजे जे ॲक्च्युअल 2 वर्ष झालं शासन याच्यावर काम करतंय, 2 वर्षापासून त्याचा DPR PPR सगळा तयार झाला आहे. आत्ता फक्त त्याला तत्वता मान्यता द्यायची आणि लगेच ते त्याला बजेट पडायचं. ह्या स्टेजला आहे आता ते. आता मागच्या याच्यात सुद्धा प्रकाश दादा म्हणत होते त्याला काहीतरी पैसे टाका, पण ते झालं नाही. आता ह्या अधिवेशनामध्ये ते होईल. नाशिकच्या पलीकडून 100, 125, 125, 150 TMC पाणी पलीकडे समुद्राला वाहून जातं. शासनाच्या विचाराधीन ते पाणी अलीकडे गोदावरी खोऱ्यामध्ये टाकून मराठवाड्याला ते पाणी द्यायचं. तुम्ही म्हणता कसं पैठण तर राहील तिकडं, आपल्याला कसं मिळायचं? ते पाणी गोदावरी खोऱ्यामधून जायकवाडीमध्ये येणार आहे. मी त्या बैठकीला होतो, प्रोजेक्टरवर सगळं दाखवलं जात होतं. आपल्या मराठवाड्यातले सगळे आमदार आणि सगळे मंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते. धनुभाऊ होते त्यावेळेस, अशोक चव्हाण मंत्री होते, ते होते, सगळे होते. त्याच्यामध्ये ते तिथून माजलगावला जाणार, माजलगावच्या त्या कॅनलचं रुंदीकरण करायचं. माजलगावला गेल्यानंतर तिथून अप्पर कुंडलिकामध्ये ते वरती उचलायचं आणि अप्पर कुंडलिका तिथून आपण सगळे खाली आहे, तो उंचीवर येतो तलाव, तिथून बाय कॅनल सगळं दिसणार आहे. ह्या भागाला तसं येणार आहे. आणि माझी एक मागणी आहे, ते खालचा जो भाग आहे म्हणजे ह्या घाटाच्या खालचा, तिथं आपल्याला अजितदादांकडे मी मागणी केली, 50 ते 55 किलोमीटर असं आपल्याला मधून बसतंय पैठणपासून सरळ रेषेत. जर तिथून पाणी जर तिथं दिलं, समजा डोंगरकिनी आणि आंबळनेर याचा खालचा जो भाग आहे त्याला मिळू शकतो ते, आणि सगळा शिरूर तालुका पाण्याखाली येऊ शकतो. ते तिकडून आपल्याला आणायचंय. राहिलेलं आष्टीचं 4 TMC पाणी आणायचंय. शेतीला काय लागतं? शेतीला लागतं पाणी आणि त्याला उपसण्यासाठी लागतील लाईट. या दोन्ही गोष्टीवर आपण काम केलंय. 175 कोटीचे बंधारे आता आपल्या मतदारसंघात जवळजवळ पूर्ण होत आलेत. नद्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 2-2 किलोमीटरपर्यंत पाणी साचलेत. अनपटवाडीला केला, नफरवाडीला केला, त्याच्यानंतर घुमरा पारगावची आता ऑर्डर आहे, येवलवाडीला 2 मंजूर आहेत, त्याच्यानंतर मेंगडेवाडीला 2 आहेत, बरोबर आहे की नाही? एक झालाय, एक व्हायचा राहिलाय मेंगडेवाडीचा. त्याच्यानंतर इकडं खडकवाडीला गावाच्या जवळ केलाय, तिथेही बरंच पाणी साचलंय. म्हणजे खडकवाडीचं हां भरपूर पाणी साचलंय तिथं. खडकवाडीलाही पाणी मोठ्या प्रमाणात साचलंय. आपला दुष्काळी भाग आहे. आपल्यापाशी पडणारा पाऊस जर खाली वाहून गेला त्याचा आपल्याला काही फायदा नाही. आपल्यापासलं पडणारा पाऊस आपल्यापाशी जिरला पाहिजे हे माझा मानस आहे. आणि माझ्या डोक्यात बंधाऱ्याची चैन निर्माण झाली पाहिजे, जशी भीमा नदीवर खाली आहे, ह्या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्याला, त्या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्याला, त्या बंधाऱ्याचं पाणी त्या बंधाऱ्याला, हे आपल्याला भविष्यात करायचं. काल भातोडीकडे गेलतो, आष्टा घाटात भातोडी म्हणून गाव आहे, उमेदवारांच्या गावापासून एक 5-7 किलोमीटर अंतरावर. लोक म्हणले आमच्याकडे बंधारा झालाय, पण त्याच्या खालून पाणी निघून जातंय. म्हणलं कुणी केला? ते म्हणले ह्यांनी. म्हणलं मग कल्याण आहे. तिथून मातकुळीला गेलो, आपल्या कार्यकर्ता म्हणला मी केलेला बंधारा तुम्हाला पाहायला यावं लागेल. मी गेलो, एक एकच प्लेट टाकली होती तरी किलोमीटरभर पाणी माग गेलं. 3 प्लेटा टाकायच्या, का टाकेना प्लेटा? ते म्हणला माग रस्ता बंद होईल म्हणून टाकल्या. तर म्हणलं टाकून घे, पाणी जर बंद झालं तर अडचण येते त्याला, रस्त्याचं आपण पाहू काय करायचं. करंजीला गेलो, तिथं म्हणले चला ना काका बंधारा पाहायला आपला. काठोकाठ भरलेला होता, 1 किलोमीटरभर मागं पाणी गेलेलं होतं. अरे आम्हाला हे पाहून समाधान मिळणारे माणसं आहेत आम्ही, हे पाहून समाधान मिळणार की आपण केलेल्या कामाचं आज आउटपुट असं यायला लागलंय. दादेगावला गेलो, दादेगावच्या लोकांनी मला नेलं, कारण गावात गेलो चला ना पाहायला, म्हणतो किती पाणी साचलं.